अरे काय सांगू राजा, माझ्यावर देवच कोपला. चार पोरांचा बाप रात्री उपाशी झोपला. तळमळ मनातली गोविंदा तुला सांगतोय खरं, अशा पोरांना जन्म देण्यापेक्षा वांझोटा राहिलेलं बरं. तळमळ मनातली गोविंदा तुला सांगतोय खरं, अशा लेकरांना जन्म देण्यापेक्षा वांझोटा राहिलेलं बरं. घरासाठी लढणारा बाप आज रक्तानेच माखला. काय सांगू राजा, माझ्यावर देवच कोपला. अरे काय सांगू राजा, माझ्यावर देवच कोपला. चार पोरांचा बाप रात्री उपाशी झोपला. कोणाचाही तळतळाट घ्या, परंतु आपल्या मायबापाचा तळतळाट घेऊ नका. एकदा का मायबापाचा तळतळाट लागला ना, देवाला सुद्धा चुकत नाही.